नमस्कार. वाचन कट्टा आणि युवा मन्वंतर आयोजित ग्रेट पुस्तकांची भेट या सीरीजमध्ये आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत. मित्र हो, द अल्केमिस्ट he Guinness book of world रेकॉर्डमध्ये उच्चांकी खपासाठी नोंद झालेली एक रसाळ कादंबरी. स्वप्न साकार करणारी जादूभरी कथा पाउलो कोएलो या प्रसिद्ध लेखकाच्या लेखणीतून उतरली आहे. नितीन कोतापल्ले यांनी या कादंबरीचा सुंदर असा मराठी अनुवाद केला आहे. आपल्या आंतरिक आवाजाची जाणीव करून देणारी ही कथा आहे. कोणत्याही खजिन्याचा शोध बाहेर कशाला घ्यायचा, तो आपल्यापाशीच तर असतो, असा संदेश देणारे हे कथानक आहे. प्रतीकं आणि शकुनांचं भान ठेवून स्वप्न साकार करण्यासाठी प्रयत्नशील कसं राहावं याचं मार्गदर्शन करणारी ही कादंबरी. या चर्चित कादंबरीची भेट आपणाला घ्यायची आहे आणि ही भेट घडवून आणणारी बी ए तृतीय वर्ष वर्गातील विद्यार्थिनी आहे आशा सुभाष धाबे. मूलतः इंग्रजी भाषा आणि साहित्याच्या व्यासंगाची ओढ लागलेली ही विद्यार्थिनी वाचन, लेखन आणि अंतर्मुख होऊन करावयाचे चिंतन यासाठी तिचे अखंड प्रयत्न सुरू असतात. या प्रयत्नाचाच एक भाग म्हणून तिने करून दिलेल्या या पुस्तक परिचयाचे आपण हार्दिक स्वागत कराल आणि स्वतःच्या आतमध्ये दडलेल्या खजिन्याचा शोध घेण्यासाठी द अल्केमिस्ट या पुस्तकाच्या वाचनाकडे आवर्जून वळाल अशी अपेक्षा आम्ही युवा मन्वंतर परिवाराच्या वतीने व्यक्त करतो.
नमस्कार. द ग्रेट पुस्तकांची भेट या मालिकेमध्ये आज आपल्या भेटीस घेऊन आलेली आहे आंतरराष्ट्रीय स्तरावर गाजलेली एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या सुमारास प्रकाशित झालेली द अल्केमिस्ट नावाची कादंबरी. ही कादंबरी आतापर्यंत तब्बल पंचावन्न भाषांमध्ये अनुवादित झालेली आहे. लेखक पाउलो कोएलो यांनी प्रस्तुत कादंबरीचे लिखाण केलेले आहे. द अल्केमिस्ट ही कादंबरी खरं पाहिलं तर भ्रामकपणे एक कथा आहे एका मेंढपाळाची, सॅन्थियागोची. स्पेनच्या ग्रामीण भागामध्ये सॅन्थियागो नावाचा मेंढपाळ राहत असतो. तो टेकड्यांमध्ये आपल्या मेंढ्यांना चरण्यासाठी घेऊन जात असतो. रात्रीच्या वेळी सॅन्थियागो आपल्या मेंढ्यांसह एका मोडक्या चर्चच्या आश्रयाखाली येतो आणि तेथे झोपी जातो. झोपताना सॅन्थियागोला एक स्वप्न पडते, जे इजिप्तमधील पिरॅमिडजवळ खजिना असल्याचे. आणि नंतर काय, दुसऱ्या दिवशी सॅन्थियागो आपल्या या स्वप्नाचा अर्थ जाणून घेण्यासाठी एका जिप्सी स्त्रीकडे जातो. ती जिप्सी स्त्री सॅन्थियागोला त्याच्या या स्वप्नाचा अर्थ समजावून सांगते आणि या म या बदल्यात ती सॅन्थियागोला त्या खजिन्यातील काही भाग देखील मागते. नंतर सॅन्थियागो खजिन्याच्या दिशेने आपला हा प्रवास सुरू करतो. या प्रवासामध्ये त्याला एक वृद्ध व्यक्ती देखील भेटतो. तो वृद्ध व्यक्ती स्वतःला सालेमचा राजा असल्याचे सांगतो आणि सॅन्थियागोला या प्रवासामध्ये प्रेरणा देतो. पुढे सॅन्थियागो या प्रवास पुढे सॅन्थियागो आपल्या प्रवासाला लागतो. परंतु प्रवास करत असताना सॅन्थियागोला प्रे पैशाची नितांत आवश्यकता असते.
तेव्हा सँथियागो स्वतःजवळ असलेल्या मेंढ्यांना विकतो आणि त्यातून पैशाची उपलब्धता करून घेतो. परंतु प्रवासामध्ये काय होते, सँथियागोजवळ असलेले सर्व पैसे चोरीला जातात. तेव्हा सँथियागो या सँथियागोसमोर आर्थिक संकट उभे टाकते. सँथियागो या आर्थिक संकटांना न जुमानता या आर्थिक संकटांवर उपाय म्हणून गावातीलच एका दुकानामध्ये काम करण्याचे ठरवते ठरवतो. परंतु एक दिवस काम केल्याने सँथियागोला प्रवासासाठी लागणारा खर्च उपलब्ध होणार नाही. त्यामुळे सँथियागो तब्बल एक महिना त्या गावामध्ये त्या गावातील दुकानामध्ये काम करतो. तब्बल एक महिना त्या गावातील दुकानामध्ये काम करत असतानाच सँथियागो त्या गावातीलच फातिमा नावाच्या मुलीच्या प्रेमात पडतो आणि तेथे स्थायिक होण्याचा निर्णय देखील घेतो. परंतु फातिमा सँथियागोला स्वतःच्या स्वप्नाच्या इच्छापूर्ततेसाठी तिच्या प्रेमामध्ये अडकून राहण्यास नकार देते. खरं प्रेम काय असतं? खरं प्रेम माणसाला स्वतःच्या इच्छापूर्ततेची प्रेरणा देतं. याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे फातिमा होय. पुढे सँथियागोचा खजिन्याच्या शोधात प्रवास सुरूच असतो. सँथियागो या प्रवासामध्ये सँथियागोला अनेक हल्ल्याचे संकेत देखील येतात. या हल्ल्याचे संकेत सँथियागोला येत असल्याने सँथियागो या हल्ल्याचे संकेत कबिल्याच्या प्रमुखाला देतो. तेव्हा कबिल्याच्या प्रमुख आणि सँथियागो या दोघांचे या हल्ल्यापासून संरक्षण देखील होते. पुढे सँथियागोला या प्रवासामध्ये अल्केमिस्ट या व्यक्तीची सोबती देखील मिळते. अल्केमिस्ट आणि सँथियागो या दोघांवर या प्रवासामध्ये काही लुटारूंकडून हल्ला करण्यात येतो आणि हे लुटारू या दोघांजवळील सर्व वस्तू सर्व वस्तूंची लुटमार देखील करतात. तेव्हा अल्केमिस्ट लुटारूंना सांगतो की सँथियागो हा फार मोठा जादूगार आहे, तो वाळवंटात देखील वादळ निर्माण करू शकतो. तेव्हा सँथियागोला लुटारू तीन दिवसाची मुदत देतात. या तीन दिवसामध्ये सँथियागोने जर स्वतःला जादूगार म्हणून सिद्ध केले तर ठीक आहे, नाहीतर सँथियागोला मृत्यूशी तोंड द्यावे लागेल. जैसे तैसे करून सँथियागो या अडचणीवर मात देतो आणि आपल्या प्रवासाला सुरुवात करतो. प्रवास करत असताना सँथियागो इजिप्तमधील पिरॅमिडजवळ येऊन ठेपतो. तेव्हा सँथियागोला त्यांच्याच टोळीतील एक सरदार सरदार सांगतो की त्याचा स्वप्नासारख्या या भ्रामक गोष्टींवर काही विश्वास नाही. तो सँथियागोला चिडवतो आणि त्याची खिल्ली उडवतो की तो स्वप्ना स्वप्नासारख्या भ्रामक गोष्टींवर विश्वास ठेवून इजिप्तमधील पिरॅमिडजवळ येऊन ठेपला आहे. तेव्हा सँथियागो तेव्हा सँथियागोच्याच टोळीतील एक दुसरा सरदार त्याला सांगतो की त्यालासुद्धा बालपणापासून स्वप्न पडायचे की स्पेनमधील एका मोडक्या चर्चजवळ खजिना आहे, खजिना दड दडून खजिना दडलेला आहे. तेव्हा सँथियागोला कळून चुकते की खजिना हा इजिप्तमधील पिरॅमिडजवळ नसून तो स्पेनमध्येच आहे. मग काय, सँथियागोचा परत स्पेनच्या दिशेने प्रवास सुरू होतो आणि शेवटी सँथियागोचा हा प्रवास सफल देखील होतो आणि सँथियागोला खजिना देखील सापडते.
प्रस्तुत कादंबरीमधील सॅन्थियागोचा स्वतःवरती असलेला दृढ विश्वास या संपूर्ण कथानकाला नवीन रूप देते. स्वतःमध्ये असलेली इच्छा शक्ती आणि स्वतःमध्ये असलेली जी ताकद असते, या इच्छाशक्तीच्या आणि ताकदीच्या जोरावर आपण कोणतेही स्वप्न आणि कोणतेही ध्येय पार करू पार पाडू शकतो. याचे उत्तम उदाहरण म्हणजे सॅन्थियागो होय. प्रस्तुत कादंबरीमधून लेखक पाउलो कोएलो यांनी सॅन्थियागोची कथा आपणा सर्वांसमोर मांडलेली आहे. हे एक उत्तम पुस्तक आहे. सॅन्थियागोने आपल्या स्वतःच्या इच्छाशक्तीच्या जोरावर आपले स्वप्न साकार केले. मानवी आयुष्यामध्ये आपण देखील वेगवेगळी स्वप्न पाहतो, वेगवेगळी ध्येय ठरवत असतो. ही ध्येय ठरवताना अनेकदा आपल्याला अडीअडचणी येतात, अनेक समस्या येतात, परंतु या अडीअडचणींना न घाबरता त्यांच्याशी दोन हात करत आपण आपली स्वप्ने पूर्ण केली पाहिजे. अनेकदा आपण आपल्या मर्यादामध्येच गुरफटून जातो, परंतु खरे पाहता आपण आपल्या मर्यादामध्ये गुरफटून न जाता आपण आपल्या मर्यादेच्या कक्षा उंचावल्या पाहिजे, रुंदावल्या पाहिजे आणि त्या मर्यादेच्या पलीकडे जाऊन आपण आपले अस्तित्व सिद्ध केले पाहिजे. मनुष्य म्हणून आपण आपल्या अंतरंगात डोकावून आपण आपले आपण आपल्या स्वची जाणीव घेऊन आपण आपले आपण आपली ताकद ओळखली पाहिजे आणि या ताकदीच्या जोरावर आपण आपले अस्तित्व सिद्ध केले पाहिजे. आणि हे अस्तित्व सिद्ध करण्याची प्रेरणा द अल्केमिस्ट नावाचे पुस्तक देते. आशा करते की हे सर्व वाचकांना द अल्केमिस्ट हे पुस्तक आपले ध्येय कर प्राप्त करण्याची प्रेरणा नक्कीच देईल. धन्यवाद.